नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय आजच्या व्हिडिओमध्ये पासपोर्ट कसा बनवावा, पासपोर्ट बनवण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्याचप्रमाणे पासपोर्ट बनवण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागणार आहे, हे सर्व डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर मित्रांनो, सर्वात प्रथम पासपोर्टचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे Normal passport, दुसरा म्हणजे Tatkal passport. आता Normal पासपोर्टमध्ये तुम्हाला छत्तीस पेज आणि साठ पेजचा पासपोर्ट मिळतो आणि नॉर Normal पासपोर्टसाठी तुम्हाला एक महिन्याचा कालावधी लागतो. त्यामुळे Normal पासपोर्टमध्ये तुम्हाला एक महिन्यानंतर पासपोर्ट दिला जातो. त्याचबरोबर Tatkal passport जो आहे तो Tatkal passport तुम्हाला एक ते दोन दिवसात दिला जातो. तुम्ही ज्या वेळेला पासपोर्ट ऑफिसची अपॉइंटमेंट घ्याल त्यावेळेला तुम्हाला अपॉइंटमेंट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला इन्क्वायरीसाठी जावा लागतो. तुमची एकदा इन्क्वायरी झाली त्यानंतर तो रिपोर्ट परत पासपोर्ट ऑफिसला दिला जातो आणि मग काही अवघ्या पंधरा दिवसामध्ये म्हणजेच एकंदरीत एक महिन्याच्या कालावधीमध्ये Normal passport हा बनवला जातो. आता Tatkal passport हा सुद्धा अपॉइंटमेंट घेतल्यापासून एक ते दोन दिवसात तुमच्या घरी पोहोचवतो. त्याचप्रमाणे Tatkal पासपोर्टला सुद्धा तुम्हाला पोलीस स्टेशनला इन्क्वायरीसाठी जावं लागतो. तसेच Normal passport आणि Tatkal passport हे बनवण्यासाठी लागणारी कागदपत्रे, तर मित्रांनो कागदपत्रे कोणती लागणार ते आपण पाहतोय. स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळतोय आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतात. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या गावामध्ये ज्या शहरामध्ये राहता त्यातील ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल तिथला रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे रेशन कार्ड, लाईट बिल आणि घरपट्टी, अशा प्रकारे हे कागदपत्रे तुम्हाला पासपोर्ट ऑफिसला एक ओरिजिनल सेट आणि एक झेरॉक्सचा सेट तुम्हाला घेऊन जावा लागणार आहे. तर मित्रांनो, इत्यादी कागदपत्र हे पासपोर्ट बनवण्यासाठी असतात. त्याच्यामध्ये दोन सेवा आहेत, एक Normal passport आणि एक Tatkal passport. त्याची संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अशाच व्हिडिओ भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.